शिवसेनेचा निकाल मराठीत न वाचता इंग्रजीत का वाचला? सुप्रिया सुळे. ऑन देवेंद्र फडणवीस. जिल्ह्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढलंय ते राज्याच्या गृहमंत्र्यांचे अपयश आहे. ट्विटच्या माध्यमातून गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार आहे. देवेंद्र फडणवीस खूप चांगले आहेत, ते खूप चांगले आश्वासन देतात. परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे त्यापैकी एक आहे. धनगर समाजाला आश्वासन दिले होते आरक्षण देईल, त्याला दहा वर्ष झाली. ऑन नरेंद्र मोदी. मोदींनी जरूर महाराष्ट्रात दौरे करावेत, अतिथी देवो भव. आम्ही त्यांचे स्वागतच करू, आमच्यावर झालेले हे संस्कार आहेत. ऑन विधानसभा अध्यक्ष. शिवसेनेचा निकाल मराठीत न वाचता इंग्रजीत का वाचला? ऑर्डर दुसऱ्यांनी लिहिली, अध्यक्षांनी ती फक्त वाचली. ऑन राष्ट्रवादी कॉंग्रेस. धनगर, मराठा, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत राष्ट्रवादी कॉंग्रेस सकारात्मक आहे. दिल्लीपासून कन्याकुमारीपर्यंत विचारा राष्ट्रवादी कुणाची आहे. ऑन मराठा आरक्षण. जरांगे पाटील व सरकारची चर्चा सुरू आहे. वीस तारखेला समजेल तोपर्यंत सरकारवर विश्वास ठेवू. Bureau report, Tej Marathi news.
पण कष्टाने काम करतो आम्ही.
ताई, जालना सध्याच्या परिस्थितीत जालना शहरात गुन्हेगारी वाढलेली आहे. अ, पोलिसांची कारवाई चालू आहे तरी पण मात्र गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेले आहे.
सॉरी,
सध्याच्या परिस्थितीत जालना शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. अ, पिस्तूल असेल तरी पोलिसांची कारवाई सुरू आहे, तरी पण गुन्हेगारी थांबता थांबेना थांबेना.
या राज्याचे गृहमंत्री कोण आहेत? ते गृहमंत्र्याचं अपयश आहे नाही का? तुम्ही मला हे आवर्जून सांगितलं आहे. मी आत्ता ट्विटच्या माध्यमातून ह्या राज्याच्या गृहमंत्र्यांना जरूर तुमच्या वतीने हा प्रश्न विचारेन.
ताई अ, ताई अ, ताई परशुराम आर्थिक विकास महामंडळ ब्राह्मण समाज प्रश्न आहे.
महामंडळ.
अ, ब्राह्मण समाज ब्राह्मण समाज मागणी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, मात्र अ, राज्य सरकार याकडे दुर्लक्ष करते ब्राह्मण समाजाकडे, याकडे कसं पाहणार?
परशुराम विकास आर्थिक विकास मंडळ ब्राह्मणांसाठी स्कीम काढलेली आहे. त्यांना त्यांना पाहिजे महामंडळ.
कोणी काढली आहे ती स्कीम? अच्छा, हे मागणी करताय.
हा, मागणी करताय, पण देवेंद्र फडणवीसांनी वारंवार यांना नुसतं आश्वासनच दिलंय.
ओके ओके.
ते स्वतः ब्राह्मण असून सुद्धा ते काय करत नाही.
नाही नाही, असं आहे, देवेंद्रजी खूप चांगले आहेत आणि ते खूप चांगली आश्वासनं देतात, त्याच्यामुळे त्याच्यापैकी आणखीन आहे. तुम्हाला आश्चर्य का वाटतंय? धनगर समाजाला माझ्या घराच्या बाहेर येऊन आश्वासन दहा वर्षापूर्वी दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देईन. त्या गोष्टीला दहा वर्ष झाली, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही. दोन कोटी नोकऱ्या आल्या का? पंधरा लाख तुमच्या अकाउंटला आले का? मराठा, धनगर, लिंगायत समाजाला आणि मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं का?
ताई, जालन्याचे पालकमंत्री भाजपचे आहेत, त्यांना अंतर्गत भाजपमधून विरोध होतोय वेगवेगळ्या मुद्द्यावर, डीपीडीसीची बैठक असेल, विकासाच्या योजना असतील, मात्र राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा राष्ट्रवादीच्या आमदाराकडून अद्यापही त्यांना विरोध झालेला नाही आणि राष्ट्रवादीची भूमिकाच कळत नाही जालन्यात.
मी तुमचे सगळे हे निरोप स्थानिक ज्या आमदाराच्या घरातच आपण बसलो आहे त्यांचा सगळा स्टाफ इथे त्याचे त्याची नोट्स घेत असतील आणि ते तुम्हालाही भेटत असतील, त्याच्यामुळे तुम्ही त्यांनाच विचारा आणि मी जरूर तुमचा निरोप त्यांच्यापर्यंत
ते पक्ष म्हणून सुद्धा एक भूमिका राष्ट्रवादीची दिसतच नाहीये.
मी तुमचा निरोप जरूर त्यांच्याबरोबर पोहोचवेन. It's a very fair question, पण ते इथे उपस्थित नसल्यामुळे मी त्यांच्या वतीने उत्तर देऊ शकत नाही, पण मी जरूर तुमचा प्रश्न जो आहे तो त्यांच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचवेन.
ताई, व्हिडिओ त्यांनी ट्विट करत भाजपनं महाविकास आघाडीवर निशाणा साधला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी भाजपनं उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात साधूंवर भाजपनं
म्हणजे कोण कुठ कोणी केलं हे ट्विट?
हे आपलं देवेंद्र फडणवीस
स्वतः.
भाजपनं ट्विट केलं. भाजप
आमच्यासाठी ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. दडपशाही ते करतात, आम्ही दडपशाहीवाले नाही. एक आणि मूळ मुद्दे म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ, बेरोजगारी, महागाई असे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत. आरक्षणाचा अतिशय गंभीर आणि प्रश्न समोर आहे. हे सगळं असताना उगाच उद्धव ठाकरेजींवर आरोप प्रत्यारोप करून काय निष्पन्न होणार आहे? मला वाटतं प्रश्न सोडवायचे असतील तर आज भारतीय जनता पक्ष ज्यांनी आईस, आईस म्हणजे बर्फ नाही, आईस म्हणजे income tax, C B I आणि ई डी चा काही ठिकाणी वापर, काही ठिकाणी गैरवापर करून ज्या पद्धतीने पक्ष फोडले, घरं फोडली, हे काय महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्रात विरोधक असला तरी तो दिलदार राहिलेला आहे आणि ह्यालाच सुसंस्कृत कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र म्हणतात. हे दुर्दैव आहे की हे जे आत्ताचं गलिच्छ राजकारण चाललेलं आहे आणि भारतीय जनता पक्ष अतिशय असंवेदनशील, मग तो शेतकऱ्यांचा विषय असेल, सोयाबीनचा असेल, कपासाचा असेल, दुधाचा असेल, कांद्याचा असेल, हे प्रश्न असतील किंवा अंगणवाडी आमच्या भगिनींचे प्रश्न असतील, ह्याच्याबद्दल अतिशय असंवेदनशील राहिलेला आहे.
लोकसभा लढवणार असं प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलंय, तर भाजपकडून परिणय फुके निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत.
तो त्यांचा आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे,
प्रफुल्ल पटेलांनी सुद्धा दावा केलाय.
तो त्यांच्या अंतर्गत, ते दोघं एका आघाडीत आहेत ना, मग तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, आमचा काय संबंध त्याच्याशी?
बरं, मोदींचे मिशन महाराष्ट्र सुरू आहे आणि त्यामुळे मोदींचे राज्यातले दौरे सुद्धा वाढणार आहेत, तर कसं बघता तुम्ही?
हे लोकशाही आहे, ते ते दडपशाही आहे. आईस वापर, कुठे इन्कम टॅक्स कर, पक्ष फोड, असले उद्योग आम्ही नाही करत. ही लोकशाही आहे, जरूर त्यांनी यावं, अतिथी देवो भव. महाराष्ट्र जात या देशाच्या प्रधानमंत्र्याचा कुठल्याही विचाराच्या पक्षाचा असला तरी अर्थातच त्याचं आम्ही स्वागतच करू. एवढे आमच्यावर झालेले संस्कार आहेत हे.
काल ताई ताई जो निकाल लागलेला आहे शिवसेनेचा, त्या शिवसेनेच्या निकालावरून असं दिसतं नार्वेकरांच्या की शिवसेना जिंकली आणि ठाकरे हरले. याचा परिणाम आता आपल्या राष्ट्रवादीवर काय होणार आहे?
शिवसेना म्हणजे कोण?
शिवसेना जिंकली आणि ठाकरे हरले असा त्याच्यावरून दिसतं.
पण शिवसेना म्हणजे कोण?
शिंदे शिंदे.
कसं असतं, अदृश्य शक्ती हा शब्द मी नाही काढलेला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायच्या आधी आसाममधून ते म्हणले होते की आपल्या मागे अदृश्य शक्ती आहे आणि अदृश्य शक्ती आपल्याला मदत करेल. आता अदृश्य शक्ती कोण आहे काय हे नाही मला माहिती. त्याच्यामुळे अदृश्य शक्तीच्या जीवावर जे काय या देशात संविधानाच्या विरोधात किंवा संविधानाला बाजूला ठेवून जे निर्णय घेतले जातात हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि आम्ही लोकशाहीवाले लोक आहोत. आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतच राजकारण आणि समाजकारण करणार आणि ज्या पद्धतीने ओरबाडून तो पक्ष देण्यात आला, कारण माझं ठाम मत आजही आहे की हा पक्ष वंदनीय आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केला आणि बाळासाहेब हयात असताना त्यांनी उद्धवजींना तो पक्ष दिला आणि त्यानंतर दहा ते पंधरा वर्ष ह्याच लोकांनी उद्धवजींना नेता मानला. उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांच्याच कॅबिनेटमध्ये अडीच वर्ष हे सगळे लोकांनी मंत्रिपदं भूषवली आहेत ना. त्यामुळे एकदम असं काय झालं अदृश्य शक्तीने केलं की हा प्रश्न आला.
याचा काही राष्ट्रवादीच्या आता तुमच्यात जे तो गटबाजी चालू आहे, गट झालेले आहेत, त्याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का काही तुमच्या वातावरणात?
आमच्याकडे गटबीट काय झालेले नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना, फाउंडर, मेंबर आणि अध्यक्ष हे आदरणीय शरद पवार आहेत. दिल्लीपासून नाही, काश्मीर टू कन्याकुमारी कोणालाही विचारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा, बच्चा बच्चा जानता है की बच्चा म्हणा किंवा सिनियर सिटीजन म्हणा, सगळ्यांना माहिती आहे की या पक्षाची स्थापना, ओळख आणि चेहरा हा फक्त आदरणीय शरद पवार आहेत. त्यामुळे अदृश्य शक्ती काय करेल वगैरे मला माहिती नाही. माझा इलेक्शन कमिशन आणि सुप्रीम कोर्टावर माझा प्रचंड विश्वास आहे आणि आम्हाला न्याय मिळेल.
परंतु ज्या त्या अध्यक्षांकडून
बघूया ना, बघूया, आपण कशाला आधीपासूनच विचार करायचा.
नाही, पण ह्या निर्णयाचा काही परिणाम
एक आता ते अदृश्य शक्तीच सांगू शकेल, कारण का माननीय मुख्यमंत्रीच म्हणतात की अदृश्य शक्ती सगळं करते, त्याच्यामुळे अदृश्य शक्तीबद्दल मी नाही सांगू शकत.
तुमचा निशाणा डायरेक्ट बीजेपीवर आहे.
अदृश्य शक्ती मला नाही माहिती, याचं उत्तर तुम्हाला आदरणीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारायला लागेल, कारण का अदृश्य शक्ती आपल्याबरोबर आहे. मी नाही सुरुवात केली, ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आसाममध्ये सुरू केली.
म्हणजे महाराष्ट्राचं सध्याचं राजकारण जे चालू ते अदृश्य शक्तीच्या भोवती चाललं असं तुम्ही म्हणताय.
शक्यता नाकारता येत नाही, कारण काय राजकारण महाराष्ट्राचं नाही, गलिच्छ राजकारण चाललं आहे. पक्ष फोडा, संविधानाच्या ला बाजूला ठेवून निर्णय घ्या. सुप्रीम कोर्टात या सगळ्या केसेसमध्ये आम्ही जिंकणार आहोत, तुम्ही बघाल. कारण का अन्याय पक्ष ज्यांनी स्थापन केले त्यांच्याकडून प पक्ष काढून गेले, हा कुठला न्याय?
म्हणजे न्यायालयात
तुम्ही मला सांगा. तुमच्या घरातून तुम्हाला काढून टाकलं, जे घर तुमच्या नावावर आहे, हे योग्य आहे?
अदृश्य शक्ती जर तुमच्या राष्ट्रवादीसाठी उपयोग जर झाला तर
ते मला माहिती नाही, मी कसं सांगणार? अदृश्य शक्ती कोण आहे हेच मला माहिती नाही. हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं अदृश्य शक्ती कोण आहे जी त्यांना सगळ्यांना मदत करते.
ताई माईक, ताई माईक पर.
म्हणजे अशी अशी एक धारणा होती का की विधिमंडळापेक्षा आता न्यायव्यवस्थेवर अधिक विश्वास या सगळ्या प्रकारामध्ये?
आता म्हणजे कालची ऑर्डर तुम्ही बघा, महाराष्ट्राची ऑर्डर इंग्रजीमध्ये वाचली गेली, याचं कारण काय? मराठीत का नाही वाचलं झाली? ज्या स्पीकर तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की अनेक चॅनलवाले असं म्हणत होते, म्हणजे चॅनलवरचं ॲनालिसिस की ते अडखळत होते असं चॅनलवाले म्हणतात, मी नाही म्हण म्हणत आहे. चॅनलवाले म्हणत होते हे पहिल्यांदाच वाचतायत का, एवढे का आखडतायत, त्यांचं मराठी इंग्ल इंग्रजी तर चांगलंच आहे आणि इंग्रजीत का ऑर्डर मराठीत का नव्हती, असे अनेक प्रश्न. आणि एक दबती चर्चा समाजात आहे. मी म्हणत नाही आहे, मी आरोप करत नाही, पण एक समाजात दबत्या आवाजात एक चर्चा आहे की ऑर्डर दुसऱ्यांनीच लिहिली, यांना फक्त वाचायला दिली असं लोकं म्हणतात. त्याच्यामुळे आता याच्यात सत्य आहे असत्य आहे हे काळच ठरवेल.
तुम्हाला तसं वाटतं?
असेल आणि जर धनगर आरक्षण आणि मराठा आरक्षणाचा जर प्रस्ताव आला तर आम्ही लगेच
असं नाही मी म्हणले, मी असं म्हणले जे मी अनेक वेळा म्हणलेले आणि फ्लोअर ऑफ the हाऊसवर म्हणले, म्हणजे पार्लमेंट is supreme, त्याच्यावर जे बोलतो ते ॲब्सल्यूट ऑफिशियल असतं. मी पार्लमेंटमध्ये अनेक वेळा म्हणले, सरकार कुणाचंही असू दे, पण मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने समाजाबरोबर तर आहेच, पण जो काही प्रस्ताव जे कोणी मग आमचं सरकार असेल किंवा दुसरं कुठलं आत्ताचं जे सका सरकार आहे त्यांना आमची सहकार्याचीच भूमिका असेल, त्यांनी प्रस्ताव द्यावा. महाराष्ट्र सरकारने तो कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटसाठी दिल्लीला पाठवावा लागेल, तिथे आम्ही सरकारबरोबर मतदान करू.
जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आहे. वीस तारखेला ते मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. मात्र अद्यापही सरकार मराठा आरक्षणासाठी सरसकट देत नाही आहे, तर आंदोलन खूप मोठं होणार आहे. तर तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
मला असं वाटतं जरांगे पाटलांचं आणि महाराष्ट्र सरकारची चर्चा चालू आहे. सरकारने उत्तर देऊन त्यांना वीस तारखेची वेळ जी दिलेली आहे, त्यामुळे वीस तारखेला अजून आठ दिवस आहेत, त्याच्यामुळे विश्वास ठेवूया सरकारवर, वीस तारखेला बघूया.
काल मु मुंबईला प्रतिबंधाबद्दलचे आदेश लावून टाकले सव्वीस जानेवारीच्या पार्श्वभूमीवर. मग आता मोर्चाचं काय होणार पुढं?
बघूया आता काय, कदाचित म्हणजे का ते पोलिसांनी केले त्याची माहिती काढायला लागेल आपल्याला.
महाविकास आघाडीच्या काळात राज्यात धर्माचा लोप होऊन अधर्म वाढत.
झाला? Shall we start?
Yes.
Thank you. मी बोलायचं आहे का तुम्ही बोल?
येस, प्रस्ताव.
दरवर्षीप्रमाणे बारा जानेवारीला मी सिंदखेड राजाला जाते, माता जिजाऊचं दर्शन करते, जालन्याला येते, चव्हाण सेंटरचं काम बघते आणि मग मी औरंगाबादला जाते. हा माझा दिनक्रमांक अनेक वर्ष हा राहिलेला आहे, त्यामुळे तुमची सगळ्यांची ही भेट मला बारा जानेवारीला नेहमीच असते. आज राजेश भैयांना एक मोठा अवॉर्ड वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये मिळालेला आहे, त्याच्यामुळे ते तिथे गेलेले आहेत. मग आम्ही बाकीचे सगळे सहकारी गेलो, दर्शन घेतलं, अतिशय चांगलं दर्शन आमचं झालं आणि ते करून चव्हाण सेंटरची मीटिंग मी आत्ता इथे केली आणि हे करून मी औरंगाबादला जाणार आहे. हा माझा प्रोग्राम आहे आजचा. दौरा चालूच असतो, मी असं कधीच माझा वेळ जात नाही की मी महाराष्ट्राचा दौरा करत नाही. आता पहिला लोकसभा आणि त्याच्यानंतर विधानसभा.
लोकसभेच्या अनुषंगाने कशी तयारी चालू आहे? काय नेमकं म्हणजे कसं काय काय फॉर्म्युला कोणी ठरलाय का चर्चा?
नाही, एक तर फॉर्म्युला चर्चा ह्या तर सतत चालू आहेतच. काल प मागच्याही आठवड्यात मीटिंग झाली, महाविकास आघाडीचीही झाली, इंडियाचीही झाली. त्याच्यामुळे तुम्हाला लवकरच सगळे अनाऊन्समेंट, तिकीटं, कॅन्डिडेट ह्या सगळ्यावरच चर्चा होते. त्यामुळे पुढच्या एक पंधरा एक दिवसात तुम्हाला पूर्णपणे सगळ्याची माहिती मिळेल.
ताई, एक लोकल प्रश्न, लोकसभेतून क राजेश टोपेंना मतदान उमेदवार देणार का?
ते इंडिया आघाडी ठरवणार ना, मी कसं, मी किंवा राजेश भैया कसं ठरवणार? तो निर्णय इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचा असेल.
तर दावा असणार आहे का?
बघूया ना, चर्चा चर्चा तो होने दो पुरी. एक गोष्ट म्हणजे की ते वयाने पदाने सगळ्यांनीच मोठे आहेत, त्याच्यामुळे मोठ्या माणूस एखादं काही बोलला तर त्याच्यावर बोलणं योग्य नाही. पण मी अतिशय प्रांजळपणे अमित शहाजींचं एक वाक्य मला असं वेळेस आठवतं. अमित शहाजी जेव्हा एक बोट तुम्ही माझ्याकडे दाखवता तेव्हा तीन बोटं ही तुमच्याकडे दाखवतात. मला व्यासपीठावर कोण कोण बसलं होतं माहिती नाही, पण मी विचार करते त्याच व्यासपीठावर किती घराणेशाहीचे लोक असतील. मी नाही, मला मी बाहेर होते सिंदखेड राजाला, तुम्हीच मला मार्गदर्शन करा की त्या व्यासपीठावर किती घराणेशाहीचे लोक होते. मराठी लोक आहेत, आम्हाला आमच्या मराठी भाषेचा सार्थ अभिमान. मग का नाही मराठीची ऑर्डर आली?